शिंदखेडा तालुक्यातील मंदाणे येथे अमरावती नदीवरील पूल बांधकाम करण्यात आला आहे. परंतु यावर्षी पावसाळ्यात सतत पाऊस चालू असल्यामुळे अमरावती नदीला अनेक वेळा पूर आला किंवा मालपूर धरणाचे पाणी अनेक वेळा सोडण्यात आले होते. त्यामुळे मंदाणे गावालगत पुलाला संरक्षण भिंत नसल्याने मोठ्या प्रमाणात कपारले गेलेले आहे. तसेच काही अंतरावर रस्ता देखील कोरला गेला आहे व सध्याचा दोंडाईचा येथे अमरावती नदीवरील पुलाचं नवीन काम चालू असल्याने शिंदखेडाकडून शहादा तालुक्याकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यातून अपघात होण्याची दाट शक्यता असून टाळता येऊ शकत नाही. तसेच लवकरात लवकर मंदाणे लगत अमरावती नदीवरील पुलाला संरक्षण भिंत बांधकाम करून भराव करणे किंवा सध्याला दगड मुरुमचा भराव करून टाकणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा जीवितहानी होणे टाळता येणार नाही. म्हणून लवकरात लवकर आपल्या रस्त्यावर दुरुस्ती संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी सौ सुनीता गणेश भदाणे तसेच ऋतिक माळी, भट्टू गिरासे, पवन माळी, संजय ठाकरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. आपण बघू शकतो की गावातले काही लोकांनी मला जेव्हा सांगितलं की गाडी कोणता राज्याची होती हे माहीत नाही, परंतु ती गाडी जर या ठिकाणी जर त्यांनी साईडमध्ये घेतली नसती तर आपण ती गाडी या ठिकाणी दुर्घटनाकडे वळली असती, परंतु डिवायडरला ठोकून ती गाडीचा या ठिकाणी दुर्दैव त्या ठिकाणी काही टळलं, म्हणून आज ती गाडीचा दुर्दैव या ठिकाणी टळला आहे. याचा अर्थ असा नाही की दुसरी कोणती गाडीचा होणार नाही. म्हणून या ठिकाणी आपलं सर्वांचं काम आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन या पुलासाठी काहीतरी आपण प्रयत्न करावं अशी विनंती करतो. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय दाऊळ मंदाना अमरावती नदीचा हा जो पूल बघतोय, या 8-10 महिन्यापासून याची परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी दुर्घटना टाळता येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसतीये. ते आपल्याला या ठिकाणी एक सुरक्षित भिंत म्हणून आपल्या गावाला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण मी गावाच्या गाव माझं मंदाना, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, एवढंच सांगतो, इथंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघू शकतो की आज 8-10 महिन्यापासून जे पाऊस गावात आला होता, नदी आपण बघतोय की आपण अमरावती नदीला आहे, एवढा पाणीचा प्रभाव आला की आज एवढा दरार या ठिकाणी पडून गेलेली आहे. परंतु आज आपण बघू शकतो की तिकडून एवढा रस्ता खराब आहे म्हणून काही वाहनांना तिकडून यावं लागतं. बघू शकतो आपण हे तुटलं गेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न असा करतोय की 8-10 महिन्यापासून या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की खरोखर हा जो पूल आहे एवढा कपरलेला गेला की या ठिकाणी.
MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.